दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मोबाईल जबरी चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट दोन ला यश आलं आहे. तसेच आरोपींकडून एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Nashik शहर परिसरात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. यातच मोबाईल जबरी चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट दोन ला यश आलं आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत दोन इसम यांचे जवळ असलेले चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्ण नगर येथे येणार आहेत हे समजताच पोलिसांनी सापळा रचत रामनिवास सुंदरलाल निषाद, अजय अनिल देवकर यांना शिताफीने ताब्यात घेतले. तसेच त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. तसेच दोन्ही आरोपितांनी सदर मोबाईल हे प्रेम गीते हा चोरी करून आम्हाला विक्री करण्यासाठी देत असल्याची कबुली दिली आहे. तर आरोपी अजय देवकर याच्या घरझडतीतून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे बारा मोबाईल जप्त करण्यात आले. त्यानंतर सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रेम गीते याची माहिती काढून त्यास राहत्या घराजवळून ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व त्याच्या अंगझडतीत मिळून आलेला मोबाईल असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी प्रेम गीते तसेच Satpur M I D C परिसरातील त्याचे साथीदार हर्षल नितीन पाटील व भाऊसाहेब गोसावी अशांनी मिळून Nashik शहरात विविध ठिकाणाहून विविध दिवशी मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून अठरा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सातपूर police ठाण्याकडील गुन्हा उघडकीस आला असून आरोपींना पुढील कारवाईसाठी सातपूर police ठाण्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.